बिहार निवडणुकीच्या विजयाने सर्वत्र आनंदाची लहर आली आहे. भाजप येणारी महानगरपालिका निवडणूक पूर्ण ताकदीने लढून प्रत्येक प्रभागात 100% भाजप करण्यासाठी पक्षाच्या पदाधिकारी यांनी कामाला लागावे. महायुती होईल की नाही हे अद्याप निश्चित नाहीये. भाजप कोणावर अवलंबून नाहीये तर इतर पक्ष भाजपवर अवलंबून आहेत हे सिद्ध करून द्यायचे आहे. नगर शहराला नवी दिशा देण्याची गरज आहे. विकासाच्या बाबतीत शहर पुढे न जाता मागे जात आहे. म्हणावे तसे कामे अद्याप झालेली नाहीत. त्यामुळे शहराच्या विकासासाठी मी आता विजन डॉक्युमेंट तयार करणार आहे. शहराचे चित्र बदलण्यासाठी महानगरपालिकेत भाजपची सत्ता येणे आवश्यक आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या उमेदवारीसाठी पक्षाकडे मोठ्या प्रमाणात इच्छुक आहेत. मात्र उमेदवारी मागणाऱ्यांनी आपापल्या भागाचे विजन डॉक्युमेंट करून काय विकास करणार आहे याचा लेखाजोखा पक्षाकडे द्यावा. त्यावर विचार करूनच उमेदवारी निश्चित केली जाणार आहे, असे प्रतिपादन राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी केले. अहिल्यानगर शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात मंत्री राधाकृष्ण विखे बोलत होते.
आणि आता ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आपण विधानसभा जिंकली, तिसऱ्यांदा आदरणीय प्रधानमंत्री झाले, दिल्ली जिंकली, राज्य जिंकलं. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून ही कार्यकर्त्यांची लढाई आपल्याला जिंकायची आहे आणि 100% भाजप या सगळ्या महापालिका असेल, नगरपालिका असेल, त्यावर आपण झेंडा फडकवायला पाहिजे. या निश्चय करून आपण सगळ्यांनी कार्यकर्ते आता कामाला लागलं पाहिजे. ज्या ठिकाणी महायुती होईल त्या ठिकाणी महायुती म्हणून सामोरे जाऊ, ज्या ठिकाणी महायुती होणार नाही त्या ठिकाणी स्वतंत्रपणे आपण लढू. भारतीय जनता पक्ष कोणत्या एका पक्ष दुसऱ्या पक्षावर अवलंबून नाहीये. परिस्थिती उलटी आहे, दुसऱ्या पक्ष आपल्यावर अवलंबून अशी स्थिती आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला हे सिद्ध करून द्यायचं आहे. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टीने महापालिकेच्या निवडणुकीकरता, जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिकेच्या निवडणुकीकरता आपण आता सगळे सज्ज झालेलो आहोत. सरकारच्या कितीतरी योजना आहे की लोकांमध्ये आपण जाऊन लोकांना सांगू शकतो. ग्रामीण भागाकरता जी आदरणीय प्रधानमंत्र्यांनी आयुष्यमान भारत योजना आणली, 5 लाखापर्यंत औषध उपचाराचं मोफत व्यवस्था ती तयार झाली. म्हणून प्रत्येकाच्या घरी ते कार्ड गेलेले आहे. पण लोकांनी सांगितलं पाहिजे की मोदी साहेबांचं कार्ड आहे.
त्याची योजना भाजपाच्या आणि त्या ठिकाणी फ्लेक्स बोर्ड लागतात दुसऱ्या पक्षाची श्रेय घेण्यासाठी, हे चित्र सुद्धा तुम्हाला बदललं पाहिजे. आणि त्यासाठी कार्यकर्त्यांनी मला वाटतं या ठिकाणी अविरतपणे मेहनत करण्याची आवश्यकता आहे. या भ्रमात आपण राहू नये की एवढा मोठा बिहारचा विजय मिळाला म्हणजे आता सगळं ऑलबिल आपण घरी जाऊन झोपू आणि लोक आपल्याला मतदान करतील अशी स्थिती नाही आहे. प्रत्येक शहराची राजकीय सामाजिक समीकरण अतिशय वेगळी आहे आणि या समीकरणाचा विचार करताना आपल्याला आपल्या देशाच्या राज्याच्या सगळ्या योजना त्या लोकांना तर सांगितलं पाहिजे आणि त्यातून मला वाटतं लोकांचं जे आज मतपरिवर्तन होत आहे त्या मतपरिवर्तनाला साथ घालण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि ही निवडणूक माझ्या दृष्टीने त्याकरता महत्वाची. आज देश बदलतोय, देश बदललाय, राज्य बदलतंय, पण ही निवडणूक आपल्या अहिल्यानगरला मोठा बदल करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी आपल्याला लढाई काम करण्यासाठी फार मोठी संधी आहे मित्र. आज संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर शहरीकरण जे झपाट्याने वाढतं त्याचा परिणाम आपल्या अहिल्यानगर सुद्धा शहर तर अपवाद नाही आहे, परंतु शहराची जी रचना आहे, शहराच्या ज्या एकूण विकासाच्या ज्या संकल्पना मांडल्या गेल्या आहेत, मला वाटतं या शहराला पुढे घेऊन जाण्यापेक्षा आपण या शहराला मागे घेऊन चाललो अशा प्रकारचं मला तरी वाटतं. काही अपवादात प्रकल्प ज्यावेळी डॉक्टर सुजय खासदार असताना ओव्हरब्रिज झालाय, फ्लायओव्हर झालंय, काही त्या अनेक बाकीचे काही कामं झाले असतील, परंतु अजूनही या शहराला आणखी पुढे घेऊन जायचं आपल्याला. मग मी आता बाबासाहेब वाकडेला सांगत होतो, अध्यक्षाला सांगणार आहात की तुम्ही आपल्या शहराचं व्हिजन डॉक्युमेंट तयार केलं पाहिजे. आम्ही पुढे जाणार आहोत, आम्ही आमची अधोगती काय झाली आणि आम्ही काय पुढे काय नवीन निर्माण करणार आहोत, येणाऱ्या तरुण पिढीला आपण काय संदेश देणार आहोत. सगळ्यात जास्त स्टार्टअप्स आपल्या देशामध्ये आहेत, किती टक्के स्टार्टअप्स आपल्या शहरामध्ये आहेत, शहराच्या आहेत किंवा आपल्या जिल्ह्याच्या मुलांच्या आहेत, त्याचा सुद्धा आपल्याला केव्हा तरी एकदा लेखाजोखा लोकांसमोर मांडला पाहिजे.
या मेळाव्यात माजी नगरसेवक अनिल बोरुडे व पुष्पा बोरुडे, माजी नगरसेवक सुभाष लोंढे, जालिंदर वाघ, महेश लोंढे आदींनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. या कार्यक्रमास शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, उत्तर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. मेळावा सुरू असताना नगर तालुका बाजार समितीचे माजी सभापती भानुदास कोतकर हे व्यासपीठावर आले.
पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्याशी हस्तदोलन केल्यावर माजी नगरसेवक धनंजय जाधव यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. मंत्री राधाकृष्ण विखे पुढे म्हणाले, अनिल बोरुडे, सुभाष लोंढे यांच्या पक्ष प्रवाशांमुळे भाजपची ताकद वाढली आहे. त्यामुळे आता नव्या जुन्याचा मेळ घालूनच उमेदवारी देण्यात येणार आहे. जुन्यांवर कोणताही अन्याय होणार नाही याची खबरदारी घेऊ. महापालिकेत अद्याप महायुतीबाबत ठरलेले नसले तरी जिल्ह्यातील नगरपालिकांच्या निवडणुकीत काही ठिकाणी पक्षाची एकला चलोरेची भूमिका आहे, तर काही ठिकाणी अर्धी युती झाली आहे, काही ठिकाणी महायुती झालेली आहे. निष्पक्षपातीपणे सर्वेक्षण करण्यात येणार असून त्यानुसारच उमेदवारी निश्चित करण्यात येणार आहे. भाजपाचा प्रत्येक कार्यकर्ता हा तोलामोलाचा हिरा आहे. त्यामुळे या निवडणुकीत महापालिकेत कमळ फुलवून इतिहास घडवावा असे आवाहन केले. प्रस्ताविकात शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते म्हणाले, शहर भारतीय जनता पार्टी महानगरपालिका निवडणूक पूर्ण ताकदीने लढणार असून त्यासाठी सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी कटिबद्ध झाले आहेत. 100% भाजप हे या निवडणुकीचे आमचे उद्दिष्ट आहे. बिहार निवडणुकीच्या विजयाने पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी उत्साह वाढला आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिका जिंकण्यासाठी या मेळाव्यातून आपण रनिंग फुंकत आहोत. यावेळी अनिल बोरुडे म्हणाले, भारतीय जनता पार्टीची देशभर मोठ्या प्रमाणात घोडदौड होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाचा व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राज्याचा वेगाने विकास करत आहेत. त्यांच्या या विकास कामांनी प्रभावित होऊन अहिल्यानगरच्या व माझ्या प्रभागाच्या विकासासाठी मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या नेतृत्वाखाली पक्षात काम करणार आहे असे सांगितले. मेळाव्याचे स्वागत सरचिटणीस महेश नामदे यांनी केले. उपाध्यक्ष ज्योती दांडगे यांनी अध्यक्षीय सूचना मांडली. सावडी मंडलाध्यक्ष राजेंद्र काळे यांनी अनुमोदन दिले. अशोक गायकवाड यांनी आभार मानले. यावेळी ज्येष्ठ नेते सुनील रामदासी, महिला जिल्हाध्यक्ष प्रिया जानवे, माजी महापौर बाबासाहेब वाकळे आदींसह पक्षाचे माजी नगरसेवक व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर टीप.